पाठ 19वा चुंबकीय क्षेत्राचे गुणधर्म, सामान्य विज्ञान, इयत्ता सातवी, संपूर्ण स्वाध्याय. चला या पाठाचा स्वाध्याय पाहू. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द वापरा. अ. औद्योगिक क्षेत्रामध्ये वापरले जाणारे चुंबक बनवण्यासाठी टिंबटिंब व टिंबटिंब या संमिश्रांचा उपयोग केला जातो. निपरमॅग, अल्निको. आ. चुंबकीय क्षेत्र टिंबटिंब व टिंबटिंब यामधून आरपार जाऊ शकते. पुठ्ठा व पाणी. ई. चुंबकीय क्षेत्राची तीव्रता टिंबटिंब रेषांच्या साहाय्याने दर्शवतात. याचं उत्तर आहे बल. ई. चुंबकाची खरी कसोटी टिंबटिंब ही आहे. प्रतिकर्षण. प्रश्न 2, सांगा मी कोणाशी जोडी लावू? अ गट, ब गट, होकायंत्र, कपाटाचे दार, प्रतिकर्षण, चुंबकीय ध्रुव, सर्वाधिक चुंबकीय बल, सजातीय ध्रुव, चुंबक, सूची चुंबक. अ गटामध्ये अ आहे होकायंत्र, याची आपणाला जोडी लावायची आहे. तर याची जोडी आपण लावू शकतो किंवा याचं बरोबर उत्तर आहे सूची चुंबक. आ. कपाटाचे दार चुंबक. ई. प्रतिकर्षण, सजातीय ध्रुव. ई. चुंबकीय ध्रुव, सर्वाधिक चुंबकीय बल. प्रश्न 3, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या दोन पद्धतीमधील फरक सांगा. उत्तर, एक स्पर्शी पद्धत व द्विस्पर्शी पद्धत या दोन कृत्रिम चुंबक तयार करण्याच्या पद्धती आहेत. एक स्पर्शी पद्धत, एका पट्टी चुंबकाचा एन ध्रुव एका पोलादी पट्टीच्या अ या टोकापासून ब या टोकापर्यंत घासत नेतात. ही क्रिया 15 ते 20 वेळा केली असता पोलादी पट्टीत चुंबकत्व निर्माण होते. या पद्धतीला एक स्पर्शी पद्धत असे म्हणतात. या पद्धतीने निर्माण झालेले चुंबकत्व कमी क्षमतेचे व अल्पकालीन असते. एक स्पर्शी पद्धत याची ही आकृती आहे.
द्विस्पर्शी पद्धत. दोन पट्टी चुंबक घेऊन त्यांचे दोन विजातीय ध्रुव एका पोलादी पट्टीच्या मध्यभागी टेकवून एका चुंबकीय पट्टीचा एस ध्रुव अ या टोकाकडे आणि त्याचवेळी दुसऱ्या चुंबकीय पट्टीचा एन ध्रुव ब या टोकाकडे घासत नेतात. ही क्रिया 15 ते 20 वेळा केली असता पोलादी पट्टीत चुंबकत्व निर्माण होते. या पद्धतीला द्विस्पर्शी पद्धत असे म्हणतात. या पद्धतीने निर्माण झालेले चुंबकत्व हे तुलनेने दीर्घकाळ टिकते. आ. विद्युत चुंबक तयार करण्यासाठी कोणकोणत्या पदार्थांचा उपयोग करता येतो? उत्तर. विद्युत चुंबक तयार करण्यासाठी लोखंडी खिळा, सुमारे 1 मीटर लांब तांब्याची तार, एक बॅटरी आणि टाचण्या या पदार्थांचा उपयोग करता येतो. ई. टीप लिहा. चुंबकीय क्षेत्र. उत्तर. चुंबक आपल्या जवळच्या भागात काही अंतरापर्यंत आपला परिणाम दाखवते. चुंबकाभोवतीच्या ज्या भागात वस्तूवर चुंबकीय बल कार्य करते त्या भागास चुंबकीय क्षेत्र असे म्हणतात. चुंबकाभोवतीचे चुंबकीय क्षेत्र चुंबकीय बलरेषांनी दाखवता येते. ई. होकायंत्रात चुंबक सूचीचा वापर का केला जातो? उत्तर. चुंबकाच्या गुणधर्मानुसार होकायंत्रातील मुक्तपणे फिरू शकणारी चुंबक सूची नेहमी दक्षिणोत्तर याच दिशांना स्थिर राहते. त्यावरून दिशांचे ज्ञान होते. म्हणूनच होकायंत्रात चुंबक सूचीचा वापर करतात. उ. चुंबकीय क्षेत्राची तीव्रता व दिशा कशाच्या साहाय्याने दर्शवली जाते ते आकृतीच्या साहाय्याने स्पष्ट करा. उत्तर. चुंबकीय क्षेत्राची तीव्रता त्या क्षेत्रात असलेल्या चुंबकीय बलरेषांच्या साहाय्याने दर्शवली जाते. एक एकक क्षेत्रफळाच्या भागातून त्या भागाला लंब दिशेने किती बलरेषा जातात त्यावरून त्या ठिकाणी असलेल्या चुंबकीय क्षेत्राची तीव्रता समजते. ज्या भागात चुंबकीय क्षेत्राची तीव्रता जास्त असते त्या भागात बलरेषा जास्त एकवटलेल्या असतात.
चुंबकीय क्षेत्राची दिशा तेथील चुंबकीय बलरेषाच्या दिशेवरून समजते. चुंबकीय बलरेषा नेहमी उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जातात. चुंबकीय क्षेत्राची दिशा देखील अशीच उत्तर ध्रुवाकडून दक्षिण ध्रुवाकडे जात असते. ही चुंबकीय क्षेत्र दर्शवणारी आकृती आहे. प्रश्न चौथा, पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करत असताना चुंबकाचा वापर कशा प्रकारे करत होते याची सविस्तर माहिती लिहा. उत्तर, पूर्वीच्या काळी व्यापारी मार्गक्रमण करत असताना दिशा समजण्यासाठी होका यंत्राचा वापर करत असत. या होका यंत्रात चुंबक सूची वापरलेली असे. ही चुंबक सूची एका तीक्ष्ण टोकावर क्षितिज समांतर प्रतलात मुक्तपणे फिरू शकते. चुंबकाच्या गुणधर्मानुसार प्रवास करताना कोठेही गेले तरी ती नेहमी दक्षिण उत्तर याच दिशेला स्थिर राहते. त्या ठिकाणची उत्तर दिशा कोणती ते समजले की इतर दिशा समजू शकतात. अशा रीतीने भर समुद्रात जिथे सगळीकडे फक्त पाणी असते किंवा भर वाळवंटात जिथे सगळीकडे फक्त वाळूच पसरलेली असते तेथे रात्रीच्या वेळी आकाशातील तारे दिसत नसल्यास दिशा समजणे कठीण असते. अशा वेळी व्यापाऱ्यांना दिशा समजण्यासाठी चुंबकाचा उपयोग करता येतो.